तर आत्ता पाहू शकता तुम्ही, आम्ही गोट्यातली सगळी कामं आवरून आलोय आणि आता चीक पाडायचा आहे, ती चुरायला घ्यायचं आहे चीक सगळा. तर म्हणलं जेवायच्या आधीच चुरून घ्यावा, मग नंतर जेवावा. तर आता इथं पाहू शकता आईन हे
बॅक कॅमेरा दाखवतो.
आता खाट आतमध्ये घेतोय आम्ही, खाटावरती मशीन ठेवून ते चुरायचं आहे चीक, त्यामुळं
सर तू तसं आता तिकडं आत सर ना, चल.
कसं हो? ही पुढे घ्या ना इकडचं, इकडं तोंड करतो इकडं.
कुठं? इकडं इकडं ते काय इथं लागत नाही मशीन का नाही?
मशीन आहे इथं.
बरं कर मग सरळ.
हा,
फोटो घेत राहा सर.
इथं ही आहे ना, लाईट आहे ना, त्याच्यामुळे मग नाही तर असं करायचं लवकर.
तर इथे मशीन लावायची तयारी चालली आहे.
हे उलट झालं मग, असं लागलं पाहिजे होतं मशीन.
हा मग रे
म्हणून ती ही कसं आहे की आता असं लागलं असं की नाही.
गवत तोंड इकडे आलं पाहिजे ना रे.
हा ना, ही तोंड इकडं आलं पाहिजे असं. फळी त्यासाठी.
फळीवरती मशीन लावायची का?
हम्म. तशी नाही लागणार.
मशीन मधून चीक पाडायला सोपं जातं ना.
ते आता पण लय वेळ लागेल ना आता. आम्ही लहान असताना त्यावेळेस सगळेजण एक वर एक एक वर एक बसायचो. किती आणि किती असायचे त्यावेळेस सगळ्या खाटल्याचं लहान लहान पोरं दहा दहा किलो असायचे मस्त.
किती किलो असायचं?
खराब नाही ना मम्मी? किती किलो गच भरले.
असं होतं त्याला काय त्याला काय ते हे होते ना,
त्याला कसं नाही लागणार, हे कसं लागणार आपण तसं.
बघितलं
हा, ह्याच्या खाली कसं बसणार ही?
आता गहू पण दोन तीन पाण्याने चांगला धुतलेला आहे. त्याची दोन तीन दिवस झालं भिजवलेला, त्यामुळे चीक पण चांगला पडेल याचा.
मला तर समजत नाहीच काय करायचं ती. असं केलं तरी मग
हा बरोबर आहे मग इकडे निघल.
पुढं नेलं ना.
हा इकडे इकडे निघल. भांड ठेवून भांड ठेवायचं असं लाव आता.
हो हो, पण फिरवायला पुढं घ्यावं लागलेलं आहे.
हॅलो.
असं इकडं अगं
हा हम्म. त्याला गोळी बसवायची बरं का, पाकिटात गोळी आहे.
दिली का त्यांनी?
हा आणली ना गोळी. पाणी पाणी आहे ना पियापुरतं.
पाणी लय लागतं त्याला पण.
हा आता
बसव त्याला गोळी, ते आतलं काढ.
इथं ना, इथे एक कपडा नाही तर काहीतरी टाक, असा प्लॅस्टिकची पिशवी टाक, म्हणजे ती घाण नाही लागायची.
आणि गोळी कायसाठी?
गोळी कुठं टाकायची ह्याच्यात का?
गोळी असते ही काय ह्याच्यात कधी. हा, ती जपून लय ठेवायची होती म्हणजे ती निघतं का? हे पण काढायची याला. ही नाही निघत, इथून इथून काढायचं वाटतं, इथून बघ. ती फक्त कमी सरस करायचंय गहू आपल्याला, कसं जास्त प- हे करायचं.
टाकली का?
गेले बदले आपल्याकडे होता,
मग कुठं गेला?
पण आता ती बसवलं ना त्यांनी कशा
आता बघू शकता ह्या दोघींचं चालू आहे आणि मला इथं आता हे बारीक करायला बसवलं, उशीर झालेला आहे. दादा हॉटेलवरती आहेत आणि दुकान बंद केले, आता साडेआठ वाजलेले आहेत. गोठ्यातलं वगैरे सगळं नाही, गाडी नाही आली अजून, गाडी आल्यावर परत जावं लागेल.
दूध दिलं का रे?
दादा म्हणत होता पाणी लवकर मोकार आता गहू, म्हणजे नको बाबा, पडलं बिडलं तर.
पडून बिडून ना पिठाची चाळण आमच्या
सायली नाही यायची आता.
आता काय ती पण यायची. आणि आमुषा आलती, आमुषाचं गहू पाण्यात नाही ठेवावं, आम- नाही नाही ठेवावं.
का?
गुबऱ्या गुबऱ्या नाही ठेवीत आमुषा.
जाऊन
सनी गुर सनी इरी पुऱ्या आणि सनी गुबऱ्या त्याची म्हण आहे, म्हणून सगळं बंटी
काय माहिती मग दोनशे त्यांनी फोन केला तर हाय शिल्लक घ्या घ्या घ्या, नको म्हणलेलं मी.
बंटी
चांगलं का वाडा बघितलं तुमचं?
चांगला
नाही गेलं तर
हं?
चांगलं
अय्या. अय्या, अय्या.
दादाची टोप्या आणल्या बघू,
आणलं का?
दादा कुठे गेलते?
नाही, ही ही हीच हीच ही असली हीच ही.
ती तरी मोठी की ना.
मग असली ना घेतलीच घेतले का तुम्ही? मला नाही एवढेच पण काय.
तुम्ही कुठे गेलता पण? नाही तुम्ही
सामान आणायचं
गेलता का? हा
परी झोपली वय.
परी झोपली लवकर आज.
परी आज झोपली होती दुपारी.
जेवायला
आहे की जेवाय, पण आता मग काम चाललंय ना आमचं.
झालं झालेले.
तर माझ्या मा चौक चौक तुम्ही अर्धे कशी माझ्यावर घेतली लगेच.
<laughs> दादा तुम्ही दिसल्या सगळेजण ब्लॉग बघताल आज दादा आहेत म्हणल्यावर.
दादाची पण मी मेहनत आहे बाबा त्या.
मग दादांची पण मेहनत आहे. चला दादा.
परी उठली आता. बघ की म्हणते की मी म्हटलं झोप बर, नको म्हणते.
बाबू झोप ना.
वाजलेले आहेत नऊ साडेनऊ आणि आत्ताशी आत्ता आमचं आवरलंय आणि आता जेवायचंय. आता हे सगळं आवरतील.
तुम्हाला नाही, परी उठली इथं, परी उठली आहे.
परे झोप की बाळा.
तिला कुरडाय बघायचे.
मी आणि परी आता घरात आलेलो आहे. आता आम्ही थोड्या वेळ टी व्ही बघणार आहे, तोपर्यंत चारूचं आणि मम्मीचं आवरतंय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तर कसा वाटला आजचा आमचा ब्लॉग नक्की सांगा. Bye bye, good night. Good night कर बाबू. झोपून उठले बाबू आमच्या.
मारू का पलटी?
नका थांबा, आता हे करू बाई.
जा का ठेवू का? इंग्रजी याच्यात घराच्या पलटी मार. चिक हटायचं काय नाही, पण दुरांचाच काय पीठ हा, नाही तर चिकाला काय एकदा.
लय हाव. आमचा तर त्या दोघींनीच हाटला भाऊ. आता नाही हटायचं, सा पहिल्यासारखं जमत नाही. अख्ख्या वस्तीला नाही बावीस फाट्यापर्यंत जातो.
आमची बी आत्या अहो वर उडलं, आमची आत्या तशीच करायची.
आता बाई.
कुठं नाही झाली तुझी, कुठं पाणी निघलं होतं काकी म्हणली.
अरे पग जा खान.
शोभानी चांगली ती त्यातलं संपून गेलं.
काय
मी म्हणलं ना तरी तुझं झालं किती चिक ठेवलंय थोडं थोडं ठेवलंय.
चिक नाही ठेवला होय? बघू बरं. हा दे बरं थोडं.
आता खावा आवराजून.
ठेवलाय की मंगलबाई म्हणल्या उलट ठेवा तुम्हाला कोणाला म्हणलं विकीला आवडतो खाते खाई. बाबू बाजू गरम पाणी.
किती झाल्यात कुरडाई?
गदा ठेवून गदा ठेवून चला चल हिडी मध्ये येशील. गदा गदा बाजू ठेवायची.
तसं नाही करावं.
ह्याच्यात नाही टाकायची तू, तिथंच मोजायची.
तू इथं खाली मोज ना बाळा, खाली मोज ना. ती एक दोन तीन चार मोजून दाखव ना किती झाल्यात. मोज बरं. हा वर नको सोडू बाळा, खालूनच मोज. हम्म हा हा हम्म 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 हम्म.